खायचं पान म्हणजेच विड्याचं पान. या विड्याच्या पानाचे कोणते फायदे आहेत, ते विड्याचं पान कसं खायचं आहे, विड्याचं पान कधी खायचं आहे, किती प्रमाणामध्ये खायचं आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर पुष्कर आणि तुम्ही बघायला सुरुवात केलेली आहे Jodi Ayurvedachi. विड्याचं पान जे आहे ते तुम्ही कधी खाऊ शकता किंवा कोणी कोणी खाल्लं पाहिजे, त्याचे काय फायदे आहेत. तर त्यातला जो पहिला फायदा आहे तो म्हणजे मुख दुर्गंध, म्हणजे तोंडाला दुर्गंधी येणे, तोंडाला घाण वास येणे. अशी कंप्लेंट घेऊन बरेच सारे रुग्ण येतात की आम्ही व्यवस्थित खातो, काही चुकीच्या गोष्टी खात नाही, ब्रश व्यवस्थित करतो, दिवसातून दोन वेळेला ब्रश करतो, सकाळी आणि रात्री झोपायच्या वेळेला, तरी सुद्धा आमच्या तोंडाला दुर्गंध येत असतो, फाऊल स्मेलिंग येत असतं. तर त्याच्यासाठी तुमच्याकडे काही औषध आहे का किंवा त्याच्यासाठी तुमच्याकडे काही घरगुती उपाय आहे का? तर जे विड्याचं पान असतं ते ह्या दुर्गंधीसाठी, मुखदुर्गंधीसाठी, फाऊल स्मेलिंगसाठी उत्तम काम करतं. तर विड्याचं पान तुम्ही दिवसातून एकदा चावून खाल्लं पाहिजे. ते कसं ते मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. पण ज्यांना ज्यांना मुखदुर्गंधी आहे, फाऊल स्मेलिंग आहे माउथला, तर त्यांनी विड्याचं पान खाल्लं पाहिजे. विड्याच्या पानाचा जो दुसरा उपयोग आहे तो म्हणजे डायजेशनसाठी. बऱ्याच जणांची अशी कंप्लेंट असते की आम्हाला भूक लागत नाही, चांगल्या चांगल्या गोष्टी आमच्याकडे खाण्यासाठी आहेत, आम्ही व्यवस्थित जेवू शकतो दोन वेळेला, पण भूकच लागत नाही किंवा भुकेचं सेन्सेशनच नसतं. घड्याळात बारा वाजले किंवा एक वाजले किंवा संध्याकाळी सात आठ वाजले की जेवणाची वेळ झाली म्हणून आम्ही जेवतो, जेवणाचं जे भुकेचं जे सेन्सेशन असतं ते अजिबात नाहीये. त्यांच्यासाठी सुद्धा हे विड्याचं पान खूप उत्तमरित्या काम करतं. आणि ज्यांना भूक लागते ते व्यवस्थित जेवतायत पण जेवण व्यवस्थित पचत नाहीये, ज्यांना भरपूर सारे गॅसेस होत आहेत, पोट डब्बं वाटतंय, पोट साफ होत नाहीये, असे ज्या ज्या रुग्णांना खूप गॅसेस होत आहेत किंवा त्यांचं डायजेशन प्रॉपर नाहीये, त्यांना पोट व्यवस्थित साफ होत नाहीये, अशांनी सुद्धा विड्याचं पान खाल्लं पाहिजे दिवसातून एकदा. तिसरा जो काही फायदा आहे विड्याच्या पानाचा तो म्हणजे घशामध्ये वारंवार कफ येणं. घसामध्ये खवखव असते किंवा घशामध्ये वारंवार कफ येत असतो आणि त्याच्यामुळे त्याचा परिणाम तुमच्या आवाजावरती सुद्धा होतो, आवाज बसलेला येतो किंवा कफ असल्यासारखा आवाज येतो. अशा रुग्णांसाठी सुद्धा विड्याचं पान हे उत्तम काम करतं. त्यांनी सुद्धा विड्याचं पान दिवसातून एकदा पूर्ण किंवा दिवसातून दोनदा अर्ध अर्ध असं जर का चावून खाल्लं तर त्या घशामध्ये जो येणारा जो काही कफ आहे तो हळूहळू करून कमी होतो, घसा मोकळा होतो, आवाज सुधारतो. त्याच्यामुळे विड्याचं पान हे त्यांच्यासाठी सुद्धा फारच उत्तम काम करतं. चौथा जो काही विड्याच्या पानाचा उपयोग आहे तो म्हणजे कफासाठी, खोकल्यासाठी. ज्यांना खोकला आहे, फार मोठा खोकला आहे, ज्यातून कफ पडतोय मोठ्या प्रमाणामध्ये, असा कफ पडणारा जो काही खोकला असतो म्हणजे खोकल्याची उबळ आली की जाड घट्ट कफ पडतोय, त्या कफाचा रंग बऱ्याचदा पांढरा, पिवळा, कधी कधी हिरवा सुद्धा असतो.
तर अशा कफामध्ये सुद्धा तुम्ही जर का विड्याचं पान चावून खाल्लं तर तो कफवाला खोकला जो आहे तो हळूहळू करून कमी होतो. अर्थातच या खोकल्याची लक्षणं जर का जास्ती असतील तर तुम्हाला त्याच्यासाठी तुमच्या जवळच्या वैद्यांचा सल्ला घेणं आवश्यकच आहे. पण घरगुती उपायांमध्ये जर का तुम्ही विड्याचं पान चावून खाल्लं तर त्याचा सुद्धा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. पाचवा जो उपयोग आहे विड्याच्या पानाचा तो म्हणजे आयुर्वेदात आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये पीनस नावाचा एक व्याधी सांगितला आहे. पीनस म्हणजे काय की नाकातून कफ येणे, पाणी येणे, ज्यांना सर्दी होते आणि जी पाण्यासारखी गळत असते, साध्या भाषेमध्ये आपण त्याला शेंबूड म्हणतो. शेंबूड हा जरा थोडासा जाड असतो, पण पीनस म्हणजे पाण्यासारखा कफ नाकातून वारंवार येणे. ह्या पाण्यासारखा कफ जो नाकातून वारंवार येत असतो ह्या कंडिशनमध्ये जर का तुम्ही विड्याचं पान चावून खाल्लं तर ते जे ते जे नाकातून येणारं पाणी आहे, नाकातून येणारा जो काही कफ आहे तो हळूहळू करून कमी होऊ शकतो. तर हे विड्याचं पान नेमकं खायचं कसं? तर बाजारातून किंवा पानाच्या दुकानामध्ये जे विड्याचं पान मिळतं किंवा तुम्ही बऱ्याचदा त्याला काय बनारसी पान म्हणता, कोलकातावालं पान म्हणतात किंवा जे खायचं पान असतं मिठा पान, ते तुम्हाला अजिबात खायचं नाहीये. बनारसी पान किंवा कोलकाता पान यातलं कोणतंही पान तुम्ही घेऊ शकता. ते पान नुसतं तुम्ही विकत घ्यायचंय, घरी आणायचंय, स्वच्छ धुवायचं आहे, त्याचा जो देठ आहे तो कट करायचा आहे, स्वच्छ धुवून ते कोरडं करायचंय आणि दिवसातून एकदा नुसतंच पान चावून खायचं आहे. त्या पानाला ना चुना लावायचा आहे, ना तंबाखू लावायचा आहे, ना त्याच्यामध्ये बडीशेप टाकायची, ना इतर कोणत्या गोष्टी टाकायच्या. केवळ विड्याचं पान घरी आणायचं, स्वच्छ धुवायचं, कोरडं करायचं, त्याचा देठ कापायचा आणि दिवसातून एकदा तुम्ही ते चावून खायचंय. मग ते तुम्ही कधी चावून खाणार? हे जे विड्याचं पान आहे ते तुम्ही दुपारच्या जेवणानंतर किंवा रात्रीच्या जेवणानंतर दिवसातून एकदाच चावून खायचं आहे. फक्त ह्याच्यामध्ये एक प्रिकॉशन जी आहे ती म्हणजे ज्यांना तोंड आलेलं आहे, ज्यांना माउथ अल्सर्स आलेले आहेत, त्यांनी फक्त विड्याचं पान खायचं नाहीये, जेणे कारण का विड्याचं पान हे थोडंसं उष्ण असतं, गरम असतं स्वभावाने. सो ज्यांना तोंड आलेलं आहे, माउथ अल्सर्स आलेले आहेत, अशा लोकांनी फक्त विड्याचं पान खायचं नाहीये. इतर ज्या पाच कंडिशन सांगितल्या त्यांनी विड्याचं पान जर का खाल्लं तर त्यांना त्याचा नक्कीच फायदा होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलाय खाली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. जर का व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.